मला एवढंच त्याच्यामध्ये सांगायचं, वास्तविक मी काही मालक नाही आहे, सगळे मिळून हे सरकार चालवतात. भास्करराव, तुम्हाला जर बोलायचं असं असतं तर मला खरंच खूप बोलायचं होतं, परंतु आता बेल वाजायला लागली, मला वाटलं नाही मला एवढा वेळ लागेल. परंतु अध्यक्ष महोदय, एकंदरीतच महसूल जमा किती होतो, त्या त्या विभागाला आउटलेट दिला जातो, मग ते पैसे त्या त्या विभागाने खर्च करायचे, मग अर्थमंत्री कोण स्वतःला समजतात? मी कुणाला कोण समजत नाही. मी राज्याचा अर्थमंत्री आणि नियोजन मंत्री आहे.
चालू करायचं.
जो मला अधिकार आहे, जो विधिमंडळाने दिलेला आहे, जो मंत्रिमंडळाने दिलेला आहे, त्याच्या बाहेर मी यत्किंचितही जात नाही. मला महाविकास आघाडीमध्ये देखील मी सरकारमध्ये काम केलेलं आहे, महायुतीमध्ये देखील मी काम करतोय.
मग झाले ना, वाजले किती? एक मिनिट आहे.
त्याच्यामुळे एकंदरीत अशा प्रकारच्या सरकारमध्ये काम करत असताना कसं सर्वांना बरोबर घेऊन जायचं ह्याचं आम्हाला ज्ञान आहे. त्याच्यामुळे इतरांनी आम्हाला उपदेश करायचं काही कारण नाही असं मला स्पष्ट सांगायचं आहे. त्याच्यामुळं कुणाचा तरी राग माझ्यावरही काढण्याचं काही कारण नाही.